आजऱ्यात व्यापारी असोसिएशनचा मेळावा संपन्न. गेल्या काही वर्षात उद्भवलेल्या समस्यांबाबत संघर्षाला पर्याय नसल्याची व्यक्त झाली भावना. आजरा संवेदनशील असल्याचा ठपका दूर करणं बनलं आवश्यक.
आजरा शहरातील व्यापाऱ्यांना सद्यस्थितीत अनेक प्रश्न भेडसावत आहेत. संवेदनशील शहराचा शासनाचा ठपका आजही व्यापार करताना अडचणीचा ठरत आहे. विस्कटलेली सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, ठिकठिकाणी नव्याने सुरू झालेले आठवडा बाजार, सामाजिक वातावरण व्यवस्थित नसल्याचे बाहेर जाणारे चुकीचे संदेश व त्यामुळे बाहेरचे उद्योगधंदे शहरासह तालुक्यात येण्या असलेल्या मर्यादा याचा फटका शहरातील व्यापारी वर्गास बसत आहे. शहरातील व्यापाऱ्यांचे हे प्रश्न मार्गी लावायचे असतील तर संघर्षाशिवाय पर्याय नाही, अशी भावना येथील व्यापारी असोसिएशनच्या मेळाव्यात व्यक्त करण्यात आली. आजरा येथे दूरदुंडेश्वर सांस्कृतिक कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या शहरातील व्यापाऱ्यांच्या स्नेह मेळावा संपन्न झाला. यावेळी बहुतांश व्यापारी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून मेळाव्यास सुरुवात झाली. मेळाव्यास प्रचंड प्रतिसाद मिळाला. यावेळी व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष दिवाकर नलवडे, जनार्दन टोपले, दयानंद भोपळे, प्रभाकर कोरवी यांचीही भाषणे झाली. संघर्ष करायचा असेल तर सर्व व्यापाऱ्यांनी एकसंघ राहणे गरजेचे आहे. यापुढे शहरातील सर्व व्यापारी आपल्या प्रश्नाबाबत संघटितपणे लढतील असा निर्धार या निमित्ताने असोसिएशन सदस्यांनी व्यक्त केला. वाय जी इंजल यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.